गव्हाच्या चिकापासून तयार होणारे कुरड्या पानं तर सगळ्यांनी बनवलेलेच असतील. आपण आज उपवासासाठी लागणारे पानं आणि कुरड्या बनवणार आहोत बरं का मित्रांनो. त्यासाठी आपण इथं 1 किलो साबुदाणा स्वच्छ धुवून घेत आहोत. धुवून घेतलेला साबुदाणा त्यामध्ये आपण साधारणपणे 2 तांबे उकळलेलं पाणी घालायचं आहे. साधारण 1 लिटर पाणी इतकं त्यामध्ये आपण घालणार आहोत. तो व्यवस्थित भिजेल अशा पद्धतीने आणि त्याला रात्रभर आपण झाकून ठेवणार आहोत बरं का मित्रांनो. Welcome to MayudhikaRecipes मित्रांनो. आजच्या भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सालाबादाप्रमाणे वाळवणाचे दिवस सुरू झालेले आहेत आणि तुमचीसुद्धा लगबग सुरू झालेलीच असेल बरं का. आता इथे आपण मस्तपैकी या साबुदाण्याचा हा जो मस्त भिजवून ठेवलेला मऊसर असा हा लगदाच म्हणूया बरं का, कारण साबुदाण्यामध्ये पाणी घातल्यानंतर, विशेषतः गरम पाणी घातल्यानंतर तो अगदी मऊसर असा होऊन जातो बरं का. पण आपल्याला त्यामध्ये एकही असा दाणा नको आहे, त्यामुळे आपण पुरण चाळण्याच्या चाळणीमधून हा संपूर्ण साबुदाणा काढून घेणार आहोत. हा चाळताना तुम्ही भात वाढण्याचा जो छोटासा आपला पसरट चमचा असतो ना, त्याचा वापर जर केला तर तुम्हाला त्याचा सहज अगदी चाळून घेता येईल. हाताने ते जरा जास्तीचं जिकरीचं होतं, त्यामुळे आपण अशा पद्धतीने पसरटच्या ह्या चमच्याने तुम्ही जर त्याची मदत घेऊन अशा पद्धतीने जर काढायचा प्रयत्न केला तर पुरणाच्या चाळणीमधून हा अगदी सहज सगळा निघून जाईल. आणि मग एकदा का पुरणाच्या चाळणीतून हा सगळा साबुदाणा काढला की त्याचा अतिशय मऊसर असा लगदा आपल्याला मिळतो बरं का, आणि आपल्याला तो अगदी मऊसर लगदाच हवा आहे. आता इथे आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये हा संपूर्ण लगदा काढून घेत आहोत बरं का. म्हणजे संपूर्ण 1 किलो भिजवलेला साबुदाणा पुरणाच्या चाळणीमधून आपण इथे काढून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित कालवायचं आहे बरं का, मिक्स करायचं आहे. आणि जर समजा हलकंसं तुम्हाला त्यामध्ये जर पाण्याचं जर मॉइश्चर जर प्रमाण कमी वाटलं, थोडं थोडं गरम पाणी तुम्ही यासाठी मदतीला घेऊ शकता. थोडं थोडं गरम पाणी घालायचं आहे आणि लगोलग आपण त्याला मिक्स करायचं आहे. त्याचा आपण एक मस्तपैकी असा गोळा तयार करणार आहोत. गोळ्यावरून आठवलं, अरे व्हिडिओ बघायला आपण सगळे जमलेलोच आहोत ना, गोळा झालेलोच आहोत ना, तर लगे आधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईकसुद्धा जरूर करा आणि तुमच्या मित्राप्तेशामध्ये शेअरसुद्धा करायला विसरू नका बरं का. इथे आपण आता हा मस्तपैकी सगळा हा चाळणीतून चाळून घेतलेला गोळा काढून घेतला आहे. त्यातला आपण अर्धा किंवा त्यापेक्षा थोडासा कमी पोर्शन आपण बाजूला काढून ठेवत आहोत बरं का. याचा आपण काय करणार आहोत ते तुम्हाला मी नंतर सांगतो. आता हा उरलेला जो गोळा आहे मिक्सिंग बाउलमध्ये, त्यामध्ये आपण आणखीन थोडं थोडं पाणी घालणार आहोत आणि याला साधारणपणे गव्हाच्या चिकाचा जसा टेक्स्चर असतं त्या टेक्स्चरप्रमाणे आपण याला हलकंसं आणखीन पातळ करणार आहोत बरं का. तुम्ही बघतच राहा, आपण थोडं थोडं पाणी यामध्ये घालायचं आहे आणि याला मस्त मिक्स करायचं आहे. हलक्या हाताने याला दाबून आपण मिक्स करत राहायचं आहे कंटिन्यू. थोडं थोडं पाणी यामध्ये घालायचं आहे. साधारणपणे त्याचं टेक्स्चर कुरडईच्या चिकापर्यंत येईल इथपर्यंत आपण त्याला पातळ करून घेणार. याला अक्षरशः आपण फेटून घेणार आहोत बरं का. ज्या पद्धतीने आपण बॅटर फेटून घेतो त्या पद्धतीने याला फेटत राहायचं आहे, मिक्स करत राहायचं आहे. जणू काही गव्हाच्या चिकाप्रमाणे आपण साबुदाण्याचा चिकच कुरड्यांसाठी तयार करत आहोत, अशा पद्धतीनेच याची प्रिपरेशन आपली झाली पाहिजे. गेल्या वर्षी आम्ही गव्हाच्या चिकाचे पापड 1 किलो गव्हामध्ये 118 ते 120 पापड कसे बनतात याचा अप्रतिम असा व्हिडिओ चॅनलवरती शेअर केलेला आहे, तुम्ही आवर्जून तो बघा. दुधापेक्षाही पांढरे शुभ्र आणि रंगीबेरंगी इतके अफलातून पापड आम्ही त्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहे. अगदी बघण्यासारखा व्हिडिओ आहे. वर दिलेल्या आय बटनला क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओसुद्धा सेव्ह करून ठेवू शकता. चला, आपला एव्हाना मस्तपैकी फेटून फेटून हा साबुदाण्याचा चीकच तयार झालेला आहे बरं का. तुम्ही बघू शकता आता याचं टेक्स्चर अतिशय सॉफ्ट आणि अगदी मऊ असं लोण्यासारखं झालं आहे. तुम्ही बघतच आहात, अगदी असा अलगद असा हा गोळा पडत आहे. आता आपण वरती गच्चीवर आलो आहोत आणि कुरड्यांच्या त्या साच्यामध्ये आपण हे मऊसर लोण्यासारखं आपण साबुदाण्याचं जे बॅटर तयार करून घेतलेलं आहे ते व्यवस्थित इन्सर्ट करायचं आहे, त्यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि एका प्लास्टिकच्या पेपरवरती आपण याला मस्तपैकी उन्हामध्ये वाळवायला घालूयात. आपण नेहमी नॉर्मली कुरड्या घालतो त्या पद्धतीने या सगळ्या कुरड्या केल्या जातात. कुरड्या घालताना अगदी छोट्या छोट्या मस्तपैकी मध्यम आकाराच्या घातल्या तरी चालणार आहेत, कारण तळल्यावरती ह्या कुरड्यासुद्धा दुप्पट तिप्पट फुलतात बरं का. आपण शेवटी व्हिडिओच्या तळूनसुद्धा ह्या कुरड्या बघणार आहोत. तुम्ही बघतच आहात, अगदी साध्या सोप्या पद्धतीने ह्या कुरड्या टाकल्या जात आहेत. अशा पद्धतीने आपण अर्ध्या साबुदाण्याच्या कुरड्या सगळ्या टाकून घेतलेल्या आहेत. उरलेल्या आपण एका बाजूला जे आपण पीठ काढून ठेवलेलं होतं, साबुदाण्याचा जो लगदा बाजूला काढून ठेवला होता त्याला आता आपण व्यवस्थित मसलून घेणार आहोत. त्यालासुद्धा खूप तिंबायचं आहे बरं का. फक्त यामध्ये पाणी मात्र आपण ज्या पद्धतीने कुरड्यांसाठी पातळ करण्यासाठी पाणी वापरलं तसं पाणी यात वापरण्याची गरज नाही. यामध्ये फक्त हलकासा हात ओला करायचा आहे आणि त्यानेच याला अगदी मस्तपैकी असं तिंबून काढायचं आहे.
अगदी 10 मिनिट
मिनिटभर आपण याला चांगलं मसलून घेणार आहोत, कुस्करून घ्यायचं आहे. ह्या क्रियेवरतीच याचा सॉफ्टनेस, याचं स्ट्रक्चर याच्यावरती अवलंबून असणार आहे बरं का. अतिशय मऊ असा हा पापड अशा पद्धतीने ही प्रक्रिया आपण केल्यामुळे होणार आहे.
हाताला लावण्यासाठी
संपूर्ण इथे आपण गरम पाण्याचाच वापर केलेला आहे. इथे आपण हा सगळा गोळा व्यवस्थित तिंबून घेतला आहे, मळून घेतला आहे छान. आता त्याच्या छोट्या छोट्या लाट्या तयार करायच्या आहेत बरं का. मस्तपैकी ह्या घट्टसर सगळ्या पिठाच्या आपण जेवढ्या आपल्याला छोटा मोठा पापड पाहिजे असेल तेवढ्या आकाराच्या आपण याच्या लाट्या तयार करून घ्यायच्या आहेत. साधारणपणे अशा छोट्या लिंबा एवढ्या आपण त्याच्या लाट्या तयार करून घेऊयात. संपूर्ण लाट्या आपण आधी तयार करून घेऊ शकतात आणि मग पटापट आपण पुरी यंत्राच्या साहाय्याने या सगळ्या लाट्या आपण अशा प्रेस करून घेणार आहोत, लाटून घेणार आहोत. तुम्ही इथे बघा, अतिशय मजेदार आणि सोपी रेसिपी आहे बरं का. आपण रात्रभर साबुदाणा गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवलेला होता, त्याचा मऊ लगदा तयार करून घेतला. आपण त्याला पुरणाच्या चाळणीतून काढून घेतलं, त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे आणि आता त्याला आपण तिंबून त्याच्या छोट्या छोट्या लाट्या केल्या आहेत. बस, इतकी सोपी प्रक्रिया आहे. आता इथे आपण प्लास्टिकच्या कागदाची मदत घेऊन आपण ह्या छोट्या छोट्या लाट्या या पुरी यंत्राच्या मदतीने अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं आहे. त्याचे छोटे छोटे पापड आपण तयार करून घेणार आहोत बरं का.
त्याला आपण कुरडई पानं ज्या पद्धतीने आपल्या गव्हाच्या चिकाचे असतात त्या पद्धतीने पानं तयार होतात, त्याच पद्धतीने हा असा साबुदाण्याचा मस्तपैकी पान तयार होणार आहे, पापड तयार होणार आहे बरं का. तुमच्या लक्षात आलं असेल, बघू शकता अतिशय पांढरा शुभ्र आपला हा पापड तयार झालेला आहे.
तुम्ही
तो अशा पद्धतीने काड्यांच्या टोपल्यांवरती आपण काढून घेणार आहोत आणि मग नंतर कडक उन्हामध्ये आपण याला वाळायला घालणार आहोत. एक एक करून आपण सगळ्या लाट्यांचे हे पापड अशा पद्धतीने लाटून घेणार आहोत बरं का. आणि काड्यांच्या टोपलीवरती आपण अशा पद्धतीनेच काढून घ्यायचे आहेत आणि मग नंतर आपण गच्चीवरती त्यांना उन्हात वाळवायला घालणार आहोत. तोपर्यंत तुम्ही अजूनही नवीन असाल मित्रांनो चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक जरूर करा आणि तुमच्या मित्र आप्तेष्टामध्ये हे छान छान रेसिपीज शेअर करायला सुद्धा विसरू नका बरं. अरे हो, बोलता बोलता एक गोष्ट सांगायचं विसरलो.
का
टोपलीवरती जर तुम्ही हे पापड वाळायला घालणार असाल तर टोपली सकट जर तुम्ही वाळवणार असाल तरच तुम्ही त्या टोपलीवरती घाला, नाहीतर तो पापड तिथनं निघायला तुम्हाला दुसऱ्या प्लास्टिकच्या पेपरवर जर तुम्ही घालणार असाल टोपलीवरनं तर तो काढायला फार नाजूक आहे. तो तसा अर्धवट वाळल्याशिवाय टोपलीवरून तुम्हाला काढता येणार नाही. त्यापेक्षा तुम्ही टोपलीच्या टोपली वाळायला ठेवू शकतात किंवा डायरेक्टच तुम्ही प्रेस केलेला पापड ह्या प्लास्टिकच्या पेपरवरून टोपलीवर न काढता डायरेक्ट जिथे तुम्हाला वाळवायचं आहे त्या प्लास्टिकच्या पेपरवरतीच तुम्ही वाळायला घालू शकता.
आणखी एक
आवर्जून सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे याची जी थिकनेस आहे ती मीडियम ठेवायची, मध्यम जाडीचाच हा पापड बनवायचा आहे, कारण आपण हे पीठ कुठेही शिजवलेलं नाही आहे. अशा पद्धतीने तुम्ही डायरेक्ट प्लास्टिकच्या पेपरवरती सुद्धा त्याला टाकू शकतात आणि अशा टोपल्याच्या टोपल्यासुद्धा तुम्ही वाळवायला ठेवू शकतात. तुम्हाला ज्या पद्धतीने जमेल त्या पद्धतीने तुम्ही त्याचं अरेंजमेंट करायची आहे.
आणि
हो, आपल्या प्रत्येक रेसिपीप्रमाणे या रेसिपीमध्ये सुद्धा आपण तेलाचा कुठेही वापर केलेला नाही आहे बरं का.
बरं मग तुम्ही
व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे बरं का, कारण आपल्याला शेवटी पापड आणि कुरडई, पानं आणि कुरडई हे तळून बघायचे आहेत. त्याचं टेक्स्चर, रंग आणि त्याचा तो किती पटीनं फुलणार आहे ते सुद्धा आपल्याला सगळं चेक करायचं आहे.
मस्त 2 दिवस
कडक उन्हामध्ये वाळवलेले कुरड्या आणि पानं, साबुदाण्याच्या कुरड्या आणि पानं आपले तयार आहेत बरं का. तुम्ही बघू शकतात अतिशय मस्त अगदी सुंदर अशा कुरडया आणि आपले हे पापडं म्हणजे ती पानं जी आहेत ती तयार झालेली आहेत. तुम्ही बघू शकता चिकाच्या कुरड्यांना सुद्धा लाजवतील इतक्या सुंदर आपल्या कुरड्या तयार झालेल्या आहेत बरं का.
अगदी गव्हाचे
आणि त्याचीच ते पापडंसुद्धा अगदी मजेदार असे झालेले आहेत. आपण हलकेसे मध्यम जाडीचे हे पापड तयार केलेले आहेत बरं का. आता तुम्ही डायरेक्ट गॅसवरती कढई ठेवलेली आहे, मस्त गरमागरम तेलामध्ये पापड टाकताच तुम्ही बघू शकता किती मस्तपैकी फुलून वर येतोय आणि पांढरा स्वच्छ असा आपला हा पापड तळला गेला आहे.
मस्तपैकी तो
आपण एक एक करून काही पापड तळून घेऊया आणि नंतर काही कुरड्यासुद्धा आपण तळून बघणार आहोत बरं का. तुम्ही बघायचं आहे कुरडई किती फुलणार आहे ती, इतकी मजेदार कुरडई तुम्ही याआधी कधी बघितली असेल कदाचित. इतक्या सोप्या पद्धतीने तयार झालेली ही रेसिपी साबुदाण्याच्या कुरड्या आणि पानं खायला अगदी खूप मजेदार लागतात बरं का. असायला दिसायला सिंपल असलं तरी खाताना खूप मजेदार लागतात ह्या कुरड्या. तुम्ही बघू शकता आता आपण कुरडई तेलामध्ये घातलेली आहे. बघा तुम्ही अगदी दुप्पट तिप्पट ती मस्तपैकी फुलली आहे बरं का. किती मजेदार आपण ते पीठ अगदी फेटून तयार केलेलं आहे, त्यामुळे त्या मस्तपैकी असे फुलायला मदत होते. आणखीन एक दोन कुरडई आपण तळून बघूया.
मस्त
मस्त मजेदार साबुदाण्याची कुरडई बघून खावंसं वाटतंय ना, मला तर अगदी राहवलं जात नाही बुवा. आणि मला माहिती आहे तुम्हाला तुमचंसुद्धा तसंच झालेलं आहे.
चला, आणि या व्यतिरिक्त आणखीन नवीन बऱ्याचशा रेसिपी आम्ही घेऊन तुमच्यासमोर हजर होणार आहोत, त्यासाठी तयार राहा बरं का.
आधीच
पुढच्या व्हिडिओमधील एक हिंट तुम्हाला देऊन जातो. कच्च्या केळीपासनं एक असा मजेदार उपवासाचा पदार्थ घेऊन आम्ही हजर होणार आहोत, जो तुम्ही आजतागायत कुठेही बघितलेला नसेल. बेल आयकॉन प्रेस करून ठेवा बरं का.
नसेल.
मला माहिती आहे तुम्ही आता वाळवण रेसिपी सुरू झालेल्या आहेत, अनेक रेसिपी तुम्हाला सुद्धा करून ट्राय करून बघायच्या आहेत, त्यामुळे ही नवीन रेसिपी तुम्हाला खूप आवडेल हीची मी तुम्हाला आत्तापासून गॅरंटी देऊन ठेवतो. आजची ही रेसिपी तर तुम्हाला येत्या महाशिवरात्रीच्या महापर्वासाठी खूपच उपयोगात पडणार आहे बुवा. तुम्ही आताच याच्या तयारीला लागा आणि लागलीच तुम्ही कमेंट करून मला कळवा कशा पद्धतीने तुमच्या कुरड्या आणि पानं झालेले आहेत. भेटूया पुढील भागात अशाच मजेदार इनोव्हेटिव्ह रेसिपींसह. तोपर्यंत बघत राहा MayudhikaRecipes. Thank you for watching. Good bye, take care.